लोकमंगल बँकेच्या वतीनं पोलीस प्रशासनातील उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करून महिला दिन साजरा करण्यात आला.
आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या लोकमंगल बँकेच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस प्रशासनातील उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा सन्मान करून महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता मोरे पाटील, लोकमंगल बँकेच्या संचालिका शीतल कोकाटे, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी पोलीस प्रशासनात कामकाज करणाऱ्या महिलांचा बँकेच्या वतीनं सन्मानचिन्ह, भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी महिलांना बँकेच्या विविध कर्ज योजनांची माहिती, ठेवींची, रिकरिंग खात्यांची तसंच पर्यटन विभागाच्या आई कर्ज योजनेची सविस्तर माहिती देण्यात आली. प्रास्ताविक अनिता जगदाळे यांनी केलं. यावेळी बँकेच्या महिला कर्मचारी उपस्थित होत्या.